17.5 लाखाचं घर झालं. आणि आपल्या माहितीनुसार वास्तुशांतीला निवृत्त कोपऱ्यामध्ये एक तुम्ही गुरुजींना विचारून पहा, आम्ही ही गोष्ट मात्र काल सांगितली तिथं का vastupurush मात्र गुरुजींनी जर अग्नि कोपऱ्यात जर ठेवला ना, समजायचं त्या घराचं उलट झालं समजायचं. त्यांना विचारा अग्नि कोपऱ्यात का ठेवतात, त्यांना काही सांगता येणार नाही. तर या कोपऱ्यामध्ये तुम्हाला 2-3 दिवसापूर्वी सांगितलं आम्ही, या कोपऱ्यात vastupurush का ठेवतात, का रात्री कोणाला तरी सांगितलं आम्ही तिथं. हां, या कोपऱ्यात vastupurush का ठेवतात, इथं मात्र ही गोष्ट मात्र तुम्हाला सांगितली का सविस्तर, एवढं नाही पण शिंदे कतरून सांगतो का जसं मात्र कार्तिक स्वामी जे होते षडासन, त्याला 7 उन्न 6 दोन्ही 12 हात होते, म्हणून मात्र त्याला सांभाळण्याकरता भगवान शिवप्रभूंनी bhutekhete निर्माण केले. आता एक मुलाला सांभाळायचं असलं तर एक माणूस लागतो, एक हाताना गाज घालीन आणि एक हाताने घंटी वाजीन. आता इथं जर समजा 7 उन्न 6 दोन्ही 12 हात होते, म्हणून त्याला सांभाळण्याकरता bhutekhete निर्माण केले. आता bhutekhete निर्माण केले तर मग जेव्हा शाळा भूते खेत्यांकडून काम करून घेण्याकरता, जसं कंपनीवाले कामगाराकडून काम करून घेण्याकरता एक सुपरवायझर राहतो, तो सुपरवायझर कंपनीवाल्याचा उजवा हात राहतो, सुपरवायझरला 2 रुपये पगार वाढवा राहतो. म्हणून मात्र तिथं या भूते खेत्याकडून षडासनाला सांभाळण्याचं काम करून घेण्याकरता एक लीडर निर्माण केला, त्याला प्रमुख मुकरदम म्हणते त्याला. मग जेव्हा षडासन मोठा झाला, दंडा घेऊन मात्र सगळ्याला हाकलून दिलं. हाकलून दिला तर सगळेचे सगळे मात्र लीडर्स भगवान शिवप्रभूकडे गेले आणि भगवान शिवप्रभूला म्हणले, देवा तुम्हाला मात्र आम्हाला ज्याच्यासाठी निर्माण केलं तिथून हाकलून दिला तर आमची व्यवस्था काय, ऐकून घ्या आमची व्यवस्था काय. मग आता त्यांची व्यवस्था सांगितली. कोणाची व्यवस्था? bhutpret pishaach टाना टोना करणी कवटाळ अतृप्त आत्मे, त्यांची व्यवस्था. मग आता सांगितलं तुमची व्यवस्था ना, ज्या घरात देवाची देवपूजा होणार नाही त्या घरात तुमचं स्थान, ज्या घरात सूर्यदेव उगल्यानंतर उठतील त्या घरात तुमचं स्थान, ज्या घरात सूर्यदेव असताना झोपतील त्या घरात तुमचं स्थान. मग तुम्ही म्हणाल मग आता वरची गच्ची याच करता बनवली, घरात झोपायचं नाही मग गच्चीवर जाऊन झोपव. पण जे दिवसा झोपतील ना, गच्चीवर झोपा नाही त्या झाडाखाली झोपा नाही तर कुठं झोपा, जे दिवसा झोपतील ना त्यांच्या शरीरात सुद्धा तुमचं स्थान. मग कोणाचं लक्षपूर्वक आहे का, ज्या घरात देवाची देवपूजा होणार नाही त्या घरात तुमचं स्थान, ज्या घरात सूर्यदेव उगल्यानंतर उठतील त्या घरात तुमचं स्थान, ज्या घरात सूर्यदेव असताना झोपतील त्या घरात तुमचं स्थान, आणि जे सूर्यदेव असताना झोपतील त्यांच्या शरीरात सुद्धा तुमचं स्थान. bhutpret pishaach टाना टोना करणी कवटाळ यांचं बरं का. हा, आता इथं झालं बत्ती म्हणे बरं राहण्याची व्यवस्था झाली, आता खाण्याची व्यवस्था काय?
आता खाण्याची व्यवस्था म्हणल्यानंतर ते नाही म्हणले बा ज्या घरात सूर्यदेव उगल्यानंतर उठतील त्या घरात ते उठायच्या अगोदर शिळीपाकी खाऊन घ्या, असं नाही सांगितलं. जे 5:30 नंतर 8:30च्या आतमध्ये जे जेवण करतील ना त्यांच्या शरीरात शिरून तुमची भूक भागवा. म्हणून मात्र जे मात्र ज्यांचा झोपेत मृत्यू झाला ॲक्सिडेंटमध्ये ते 5:30 नंतर 8:30च्या आतमध्ये जे झोपतात ना त्यांच्या शरीरात शिरून आपली अपूर्ण झोप पूर्ण करतात. हां, ज्यांच्यामध्ये काम इच्छा आहे का पती पत्नी संबंध करू, तर अशा पद्धतीने मात्र ज्यांची इच्छा अपूर्ण राहिली त्यांचा ॲक्सिडेंट झाला ना त्यांची इच्छा पती पत्नी स्त्री आणि पुरुष जे मात्र सायंकाळी 5:30 नंतर 8:30च्या आतमध्ये पती पत्नी एकत्र येतात ना, स्त्रीचा आत्मा स्त्रीमध्ये पुरुषाचा आत्मा पुरुषामध्ये शिरतो आणि पती पत्नीचे वाद होते. म्हणून 5:30 नंतर 8:30च्या आतमध्ये मुलांनी अभ्यास करायचं नाही, जेवण करायचं नाही, कोणीच जेवण करायचं नाही आणि कोणी झोपायचं नाही आणि पती पत्नीने एकत्र यायचं नाही. तुमच्या घरात जर सुख शांती पाहिजे नसेल ना या नियमाचं पालन करा. आता इथं मात्र bhutpret pishaach टाणाटोणा करणी गवटाळ यांना मात्र राहण्याची व्यवस्था झाली, खाण्याची व्यवस्था झाली. लीडर म्हणला आता मग माझी व्यवस्था कुठं, मी तर मात्र फक्त यांच्याकडून काम करून घेतलं, माझी व्यवस्था. आता तो उजव्या हातात होता देवाचा. देवाने सांगितलं घर जुनं असेल किंवा नवं असेल घर तुझंच राहील असं म्हणल्यावर बस आता तिथं म्हणल्यावर त्याला आनंदच झाला. पण देवाला मात्र पस्तावा आला, हा राक्षसांचा लीडर आहे, हे शेजाऱ्या पाजारीची नीतिमत्ता बदलती, भाडेकरूची सुद्धा नीतिमत्ता बदलती, बांधभावाची सुद्धा नीतिमत्ता बदलती, एवढंच नव्हे पाठ भावाची सुद्धा नीतिमत्ता बदलती, भावा भावाची. तेव्हा हे तर राक्षस. म्हणून देवाने सांगितलं घर जुनं असेल किंवा नवं असेल पण तुझंच राहील ना, पण तुला पालथं झोप. देवाने त्याला पालथं झोपवलं. ईशान्य कोपऱ्यात त्याचं डोकं खूप बसलं, पूर्वेकडे त्याचा उजवा हात, उत्तरेकडे मात्र त्याचा डावा हात आणि दक्षिणेकडे त्याचा उजव्या पायाचा गुडघा आणि पश्चिमेकडे त्याचा डाव्या पायाचा गुडघा आणि निवृत्त कोपऱ्याकडे त्याचे दोन्ही पाय, अशा पद्धतीने. म्हणून मात्र ह्या डोक्यापासून तर खांद्यापर्यंत 1.25 फुटाचं अंतर तिकडे सोडून आपल्या घरातलं देवस्थान पाहिजे. म्हणून मात्र vastupurush इकडे अशाच पद्धतीने मात्र सांगितलं. आणि निवृत्त कोपरा आणि ईशान्य कोपरा याच्यामध्ये अतूट संबंध आहे. वास्तुशांतीच्या दिवशी मात्र त्यांच्या वास्तुशांतीला आम्ही गेलो, वास्तुशांतीच्या दिवशी त्या कोपऱ्यामध्ये एक तांब्याचा कळस मात्र ठेवावा लागतो. त्याच्यामध्ये पुरं घर जर पक्क झालं तर नवग्रहातला एक ग्रह त्रास देत असतो, नवग्रहातला एक ग्रह त्रास देत असतो. म्हणून मात्र तिथं एक कुंडी बनावं लागते. अशी कुंडी बनवायची, आतून फरचीचा सपोर्ट द्यायचा चारी बाजूना, का जेणेकरून फरचीचा तुकडा वरून ठेवला तर आजूबाजूच्या फरचीला मॅच झाला पाहिजे.
त्या कोपऱ्यामध्ये एक तांब्याचा कळस, झाकणी त्याच्यावरती, त्याच्या आतमध्ये 7 हळकुंड, 7 सुपाऱ्या आणि एक चांदीचा पत्रा 3 बोटं रुंदीचा, आणि त्याच्यावरती नाग नागिनीची जोडी आतून सटून इकडं तोंड करून ठेवा लागते. बस असंच कळसावरती झाकण टोकून एक एक दीड दीड वाजता नाग नागिनीची जोडी फक्त तांब्याची राहते, तरी परंतु नाग नागिनीची जोडी मात्र एक तोंड करत नाही. जागा नवीन आहे, घर नवीन आहे, तरी त्या जागेत दोष आहे. कोणी काय केले कोणाला सांगता येतं? ते दक्षिणेकडे तोंड करून देते, इकडे तोंडच नाही करत. दीड दीड वाजता कधी कधी फोन येतो आम्हाला. अशा पद्धतीने मात्र तो कळस ठेवला आणि वास्तुशांती केली. 3 वारात त्या घरावरती कर्ज मंजूर झालं आणि कर्ज फिटून गेलं. आणि पुन्हा मात्र पडक्या घरात राहतो ते तेव्हा नाही घर कुल मंजूर होऊन आले. पडक्या घरात राहतो, या घराची वास्तुशांती झाली, कर्ज मंजूर झालं, कर्ज फिटून गेलं, मग घरकुल मंजूर होऊन आले. मार्गशीर्ष महिन्यामध्ये, पौष महिन्यात मात्र कामाची सुरुवात करता येत नाही. आज या चैत्र महिन्यात पण काम करता येत नाही, वैशाख महिन्यात करता येत. म्हणून मात्र इथं मार्गशीर्ष महिन्यातली लास्ट तारीख होती 9 तारीख, घरकुल मंजूर होऊन आलं. सकाळी भूमिपूजन करून घेतलं, दिवसभरात पाया खोदून घेतला, संध्याकाळी पाठीवर माल काढून आणि लगेच पाया भरून घेतला, घरकुलही होऊन गेलं लगेच. अशा पद्धतीने देवाकडे एक मागितलं, देवानं दुसरंही देऊन टाकलं. पण त्याच्या पद्धतीनं मात्र तुम्ही ते नियम पाळा त्या पद्धतीनं. आता जर एखाद्याचे मात्र असे जर एक सारखे दरवाजे जर असले ना, आता तुम्ही म्हणाल मग आता काय करावं, आता दरवाजे पाडावं का ते? काही नाही, पर्याय करा. तिथं मात्र पडदे लावा, पडदे असे लावा त्याला वरून पाईपने लावायचं, डायरेक्ट पहिले पडदे पॅक करायचे एकदम. आपण मधी शिरलं का पडदा आपोआप बंद झाला पाहिजे, त्याला असं वरून बंद करायचं नाही, पडदा आपोआप बंद झाला पाहिजे. आणि एक तुमचं मेन दरवाजा जो आहे, मेन दरवाजाचा जो पडदा आहे त्या पडद्याला खाली एवढ्या छोट्या छोट्या घंट्या लावा, असं वाऱ्यानं आवाज आला तर घंट्या वाजतील अशा पद्धतीने त्या घंट्या वाजल्या पाहिजे. अशा पद्धतीनं करा, आसुरी शक्ती तुमच्या सावलीत सुद्धा उभी राहणार नाही, घराच्या सावलीत पण उभी राहणार नाही. म्हणून मात्र अशा पद्धतीनं तर इथंही मात्र ह्या पद्धतीने. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही तुळस मात्र लावतात ना, एक तुळस वृंदावन म्हणजे तुळस वृंदावन त्या तुळशीच्या कुंडीमध्ये लावा एक तुळस, आणि दुसरी तुळस आहे ना एक तुमच्या घराच्या समोर मात्र अशा पद्धतीनं तर एक काळी तुळस आणि धोत्रा, निळा धोत्रा तो एकत्र लावा. आसुरी शक्ती मात्र असं करणारा ना तो तुमच्या दारात पण उभा राहणार.
म्हणजे मात्र दोन्ही ते जमिनीवरती लावा, तुळस आणि काळा धोत्र एकत्र. आम्ही ह्या गोष्टी मात्र पहिल्यापासून सांगतो. एक ठिकाणी मात्र लावलं तिकडं असं विचित्र व्यक्ती यायचं, ते म्हणायचं पहिले हे उपटून टाका, पहिले ते उपटून टाका. तर म्हणलं उपटून टाकायचं का म्हणून? सोमेश्वर बाबांना लावायला सांगितलं ना आपण उपटून टाकायचं. शेवटी शेवटी म्हणजे टाकू बा, त्याचं मुहूर्त कापावं लागन असं म्हणता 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 ते काही उपटी ना, शेवटी शेवटी त्याचंच येणं बंद झालं. म्हणून अशा पद्धतीने हे आहे तुझं आहे तुझं पशी परी तू जागा चुकला अशी आपला आपल्याजवळ आहे. काय कोणाला मात्र विचारायची गरज नाही. म्हणून आता.